पैसा, पैसा, पैसा. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या आयुष्यात स्वतःचं चांगलं घर असावं, चांगला बंगला असावा, आपल्याला गाडी पाहिजे, आपल्याला दागदागिने पाहिजेत, आपलं आयुष्य संपूर्ण लक्झरी असावं, असं प्रत्येकालाच वाटत असतं. पण बघा, करण्याची काहीतरी खूप तीव्र इच्छा असते, पण घरातून प्रचंड विरोध असतो. बघा, काही महिलांचं असंच असतं, त्यांचं शिक्षण पूर्ण होऊनही त्यांना घरातून विरोध असतो की बाहेर पडायचं नाही, म्हणजे मिस्टर जे काही आणतील, घरातली व्यक्ती, करता व्यक्ती काहीतरी आणल आणि नंतरच आपण त्याच्यावर समाधान मानायचं, म्हणजे ते म्हणतील तेच पूर्व दिशा. मग काय होतं बघा, माणूस पूर्ण खचून जातो, निगेटिव्ह. मी तुम्हाला असे व्यवसाय सांगणार आहे की तुम्ही प्रत्येक स्त्री, प्रत्येक महिला ही घरातून हा व्यवसाय करू शकते. तर तो व्यवसाय कोणता आहे, चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की आपण घर बसल्या कोणते व्यवसाय करू शकतो. तर बघा, सगळ्यात आधी प्रत्येक महिलेला माझं सांगणं आहे की तुमचं शिक्षण पूर्ण हो अगर न हो, म्हणजे तुम्ही किती शिकलाय हे महत्त्वाचं नाही. प्रत्येक स्त्रीला स्वतःचा स्वाभिमान असतो, ती स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी धडपड करत असते. पण घरातील कर्ता व्यक्ती आपले मिस्टर जर त्यांनी आपल्याला साथ दिली तर एक महिला काहीही करू शकते. आता बघा, मी तुम्हाला असे व्यवसाय सांगणार आहे की तुम्हाला नाही बाहेर पाठवलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही घरी बसून हे व्यवसाय करू शकता. माणसाला आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर आधी स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे आणि त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींची खूप मोलाची साथ पाहिजे. तर ती स्त्री बाहेर पडून किंवा घरातच आपल्या पायावर खंबीरपणे उभा राहू शकते. पण तसाच आधार घरातल्या व्यक्तींचा सुद्धा असावा लागतो. तर हे व्यवसाय असे आहेत की तुम्ही घरी बसून करू शकता, तुम्हाला बाहेर पडण्याची सुद्धा गरज नाही. सगळ्यात आधी बघा, तुमची परिस्थिती जर बेताची असेल आणि तुमच्या मिस्टरांची जर तुम्हाला खंबीरपणे साथ असेल तर तुम्ही घर बसल्या मेसचा व्यवसाय करू शकता, त्याला भांडवल लागत नाही. सुरुवातीला तुम्ही एक 4 ते 5 टिफिन घेऊ शकता, म्हणजे तुम्ही हे डबे करण्यासाठी घेऊ शकता. बघा, आता एक डबा एक वेळेसचं जेवण देण्यासाठी 50 ते 60 रुपयाला तो डबा आपण बाहेर घ्यायचं म्हटल्यानंतर तो आपल्याला मिळतो. तर तुम्ही जर असे 5 डबे घेतले तर सकाळी 5 आणि संध्याकाळी 5, म्हणजे सकाळी आपण तो डबा दिल्यानंतर तीच व्यक्ती परत संध्याकाळी डबा घ्यायला येतो. असं जर तुमचं दिवसभराचे डबे झाले 10, तर 10 डब्यांचे तुम्हाला बघा किती पैसे मिळू शकतात, तुम्ही ह्याचा अंदाज लावा. 50 रुपयांनी जरी झालं तरी 5 डब्यांचं किती झालं, दिवसभराचं 500 रुपये, तर महिन्याचे किती झाले तुम्ही विचार करा. तर तुम्ही घरी बसून हा व्यवसाय करू शकता, त्याला भांडवल लागत नाही. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीकडने आपल्याकडे डबे लावण्यासाठी घेतो त्यावेळेस आपण त्याच्याकडने एक्स्ट्राचे पैसे घेतो, म्हणजे निम्मा तरी चार्ज आपण त्याच्याकडने घेत असतो आणि नंतर महिना पूर्ण झाल्यानंतरनं तो मग ते राहिलेले पैसे देत असतो. तर हा व्यवसाय तुम्ही घरी बसून नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कमी भांडवलात एक 10,000 रुपयातसुद्धा घरगुती साड्या विकायला ठेवू शकता.
ब्लाऊज पीस, अस्तर आणि फॉल साड्यांबरोबर जर तुम्ही ठेवलं तर हा सुद्धा व्यवसाय तुम्ही घरातलं काम बघून, तुमची छोटी मुले असतील तर तुम्ही हा सुद्धा व्यवसाय तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पार्लरचं बेसिक जरी शिकला तरीसुद्धा तुम्ही घर बसला हा सुद्धा व्यवसाय करू शकता. आता बघा, एक ॲब्रो करण्यासाठी 50 ते 60 रुपये घेतात, तर दिवसभराचं तुम्ही कमीत कमी 5 ॲब्रो जरी केलं तरीसुद्धा तुम्हाला 250 रुपये हजेरी पडू शकते 50 रुपयांनी. मग बघा, तुमची लहान मुले आहे किंवा घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, आपले सासू सासरे किंवा आणखी काही कारणाने जर तुम्हाला घराबाहेर पडणे शक्य नसेल तर तुम्ही हा व्यवसाय नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मशीनचं काम म्हणजे ब्लाऊज आपण शिवतो ते टेलरचं कामसुद्धा तुम्ही करू शकता. बघा, एक ब्लाऊज डिझाईनचा ब्लाऊज जर आपण शिवला तर त्याचा आपण 300 ते 350 रुपये त्याची आपण फी देऊ शकतो, म्हणजेच काही शिलाई आपण इतकी देऊ शकतो. पण हे जर तुम्ही घरी शिकला, एखादी सेकंड मशीन घेतली किंवा नवीन घेतली तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे दिवसभरात एकच ब्लाऊज जर चांगला काढला तर 350-400 रुपये तुम्हाला हजेरी आरामात पडून जाईल. तुम्हाला बाहेर पडण्याची सुद्धा गरज नाही. आत्ताच्या काळात आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहणे खूप खूप गरजेचे आहे. आणि अशा कितीतरी महिला आहेत की त्या शिकूनसुद्धा बेरोजगार आहेत, त्यांना एकही संधी मिळत नाही की ते घराबाहेर पडून हे छोटे छोटे व्यवसाय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरातले घरात असे किती व्यवसाय आहेत की तुम्ही करू शकता. बघा, आता मसाल्याचं कांडप यंत्र जर आणलं तर ते सुद्धा तुम्ही घरी बसून करू शकता. म्हणजे करणाऱ्याला खूप काही कामं आहेत, पण घरातल्या लोकांनीसुद्धा त्यांना सपोर्ट देणं गरजेचं आहे. तुम्ही हे नका करू, तुम्ही ते नका करू, तुम्ही असं नका करू, मग त्या स्त्रीने करायचं काय? अशा कितीतरी महिला आहेत की त्यांची करण्याची तीव्र इच्छा आहे पण त्या करू शकत नाहीत. तर बघा, तुम्ही हे छोटे छोटे व्यवसाय जर केले तर तुमचा तुम्ही खर्च स्वतः स्वतः करू शकता. आता काय होतं बघा, बऱ्याच महिला सक्षम आहेत, त्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत खंबीरपणे. मग आपल्याला काय वाटतं, ही असं करू शकते तर मग मी सुद्धा का करू शकत नाही? एखादी महिला जर कंपनीत कामाला जात असेल तर ती जेवढं महिन्याला पेमेंट घेते तेवढं आपण घरी बसल्यासुद्धा घेऊ शकतो आणि स्वतःचा स्वाभिमान आपण जपू शकतो. प्रत्येक महिलांना असं वाटत असं आपण हे करावं, हे करू का, मला ते जमल का? त्याचबरोबर तुम्ही यूट्यूबचं क्षेत्रसुद्धा चालू करू शकता. तुमच्यात तेवढं टॅलेंट असेल, तुमच्यात जी कोणती कला असेल तर तुम्ही ती सादर करू शकता. एखाद्याला बघा, आता रेसिपी खूप छान जमतात, स्वयंपाकात त्या एकदम हुशार असतात, तरबेज असतात. तर अशा बऱ्याच स्त्रिया आहेत की त्या करू शकतात. बघा, आता कुणाला मशीन काम व्यवस्थित जमतं तर ते जाऊ शकतात, कुणाला पार्लर व्यवस्थित जमतं तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. बघा, तुम्ही काय करताय हे महत्त्वाचं नाही, तुम्ही करण्याला महत्त्व आहे. बघा, सुरुवातीला चढ उतार आपल्या आयुष्यात येत असतो. मग एकदा माणूस ढासळलं की तो ढासळत असतो. निगेटिव्ह विचार करायचा नाही. तुम्ही सुरुवातीला कमी पैशात सुद्धा हे व्यवसाय छोटे छोटे करू शकता. आता यूट्यूबसाठी तुम्हाला काहीही भांडवल लागत नाही, तर तुम्ही घर बसल्या हे सुद्धा करू शकता. तुम्ही फक्त प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही नक्की एक दिवस सक्सेस होणार. तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू शकता, स्वतःचा स्वाभिमान तुम्ही जपू शकता. तर हे व्यवसाय घरी बसल्या तुम्ही नक्की करू शकता. श्री स्वामी समर्थ.